शेतकऱ्याच्या खात्यात 2000 रुपये येणार, राज्य शासनाचा जीआर आला. आता नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एकदा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आता शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. आता राज्यातील शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. अनेक दिवसापासून प्रतीक्षित असलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा हप्ता मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच मागील काही हप्त्याचे प्रलंबित थकीत बाकी भागवण्यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. राज्य शासनाने अधिकृत आदेश जे काय जाहीर केला असून लवकरच हे हप्ता थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा होईल. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता मागं 2 दिवस झाले नमो शेतकरी योजनेचा हे जीआर आलेला आहे आणि त्या जीआरमध्ये सांगण्यात आलेलं. आता बघा, पूर्ण आपण माहिती घेणार आहोत. तर आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आता बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी असलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनाचे आर्थिक लाभ अत्यंत महत्त्वाचा ठरतो. मागील हप्त्याच्या वितरणावेळी केवळ PM किसान योजनाचा हप्ता देण्यात आला होता, मात्र नमो शेतकरी निधी योजनाचा मिळालेला नव्हता. त्यामुळे अनेक शेतकरी योजनाचा पुढील हप्त्यासाठी प्रतीक्षा करत होते. अखेर सरकारने सहाव्या हप्त्याचे जे काय मागील काही थकीत हप्त्यासहित वितरित करण्यात निर्णय घेतलेला आहे. आता बघा, मागं जे काय नरेंद्र मोदीच्या हस्ते जे काय PM किसान निधी योजनाचा जे काय हप्ता आहे ते फक्त PM किसानचाच जाहीर करण्यात आलेला होता. आता शासनाने अधिकृत आदेशानुसार डिसेंबर 2024 ते मार्च 2025 या कालावधीत सहाव्या हप्त्यासाठी 1642.18 कोटी रुपयाची निधी मंजूर करण्यात आलेली आहे. तसेच यापूर्वी वाटपाची मंजूर झालेली निधून जे काय 653.50 कोटी रुपये शिल्लक असून हे निधी शेतकऱ्याला देण्यात निर्णय घेतलेला आहे. आता शेतकऱ्याच्या खात्यात हे पैसे कधी जमा होणार आहे? आता बघा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नियमित हप्त्याचे वितरित करण्यात येते. आतापर्यंत 5 हप्त्याचे वाटप पूर्ण झालं असून सहाव्या हप्त्यासाठी आता आवश्यकता असलेला निधी आता मंजूर झालेला, लवकरच तो शेतकऱ्याच्या खात्यात जमा होईल. शेतकऱ्यांनी आपली बँक खाते तपासण्यासाठी आणि लवकरच मिळणाऱ्या हप्त्यासाठी तयार राहावे असे प्रशासनाने स्पष्टपणे सांगितलेले आहे. आता राज्यातील लाखो शेतकरी या योजनेच्या माध्यमातून आर्थिक मदत घेत आहे. यंदा हवामानातील बदल आणि नियमित पावसामुळे अनेक भागातील शेती मोठ्या अडचणीत सामोरे गेले आहे. त्यामुळे हे हप्ता शेतकऱ्याला अत्यंत उपयोग ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे हप्ता आता याचा दरम्यान याने की.